खुशखबर, खुशखबर, खुशखबर! विट्यातील चांदीच्या दागिने प्रेमींसाठी भव्य असे सोन्याचे दागिने व चांदीचे पायल असे भव्य प्रदर्शन व विक्री दिनांक पाच, सहा व सात ऑक्टोबर रोजी हरिओम सिल्वर हाऊस, vita येथे भव्य शुभारंभ. हरिओम सिल्वर हाऊस या चांदीच्या दागिन्यांच्या होलसेल विक्रीचे शोरूम आज चार ऑक्टोबर रोजी आपल्या विटेकरांच्या सेवेत दाखल होत आहे. आमच्याकडे आग्रा fancy, Rajkot fancy, Salem fancy, Bombay fancy, Hupari व बार्शी पायल आयटम्स अगदी योग्य दरात होलसेलमध्ये मिळतील. आमचा पत्ता: हरिओम सिल्वर हाऊस, पहिला मजला, संदीप हाईट्स, vita urban बँकेच्या वरती, मायणी रोड, vita. संपर्क नव्वद पंचवीस तेहतीस चारशे सहा अथवा चौऱ्याण्णव बावीस सदतीस सत्तेचाळीस सत्तावन्न. आटपाडीच्या देशमुखांनंतर आता पाटीलही उतरणार रिंगणात. खासदार विशाल पाटील यांच्या समोरच करणार करेक्ट कार्यक्रम. आटपाडीचे युवा नेते संभाजी शेठ पाटील यांचा जाहीर मेळावा. खानापूर आटपाडी तालुक्यातील उगवते नेतृत्व, यशस्वी गलाई व्यावसायिक संभाजी शेठ पाटील यांनी आटपाडी तालुक्यातून जोरदार यंत्रणा हलविण्यास सुरुवात केली आहे. त्याचाच भाग म्हणून संभाजी शेठ पाटील यांनी आज शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी जाहीर मेळाव्याचे व कला महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन केले आहे. या जंगी कार्यक्रमाच्या निमित्ताने संभाजी शेठ पाटील यांनी जोरदार तयारी केली आहे. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील तसेच डॉक्टर सचिन मेटे, आयकर आयुक्त, भारत सरकार हे उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रमात राज्यस्तरीय भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धा होणार असून ग्रुप डान्समध्ये प्रथम पारितोषिक रुपये सोळा हजार, द्वितीय क्रमांक अकरा हजार तर तृतीय क्रमांक सात हजार बक्षीस देण्यात येणार आहे. सदर रेकॉर्ड डान्स स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी नावनोंदणी करणे गरजेचे आहे. हा जंगी आणि भव्य दिव्य कार्यक्रम बचत भवन ग्राउंड, आटपाडी येथे होणार आहे. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन संभाजी शेठ पाटील यांच्या मित्रपरिवारातर्फे करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या दृष्टीने आता संभाजी शेठ पाटील यांनीही हालचाली सुरू केल्याचे दिसत आहे.
खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रुट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg, non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता: ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी अँड ड्राय फ्रुट्स, साळशिंगे रोड, विट्याचा राजा कॉर्नर, vita. आमचा पत्ता: घर क्रमांक चौतीस एकोणीस दोन, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, vita, चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.